एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारी एक 35 वर्षीय विवाहित महिला होती आणि ती तिच्या परिवारासह या परिसरामध्ये राहत होती. मग या परिसरामध्ये राहत असतानाच काही लोकांसोबत त्या महिलेची ओळख झाली होती. म्हणजे जसे शेजारी पाजारी आजूबाजूचे लोक असतात, जशी आजूबाजूला ओळख असते त्याच पद्धतीनं त्या महिलेची ओळख एका पुरुषाबरोबर झाली होती. मग आता ओळख झाली, ओळखीचं रूपांतर मैत्रीमध्ये झालं आणि मैत्रीचं रूपांतर झाल्यानंतर त्या पुरुषाचं या महिलेचं बोलणं चालणंसुद्धा सुरू झालं. मग ओळख आहे म्हणून तो तिच्या घरी यायचा, त्याला तिला बोलायचा आणि भेटून बोलून निघून जायचा. ती महिलासुद्धा वाटेत कुठे तो भेटला तर त्याला बोलायची. अशा पद्धतींची ओळख जरा मोठ्या प्रमाणात वाढलेली होती आणि बोलणं चालणंसुद्धा सुरू झालं होतं. मग एक दिवस अचानक तो जो पुरुष आहे, जेव्हा तो महिलेच्या घरी गेला तेव्हा ती महिला आंघोळ करत होती आणि हा दार वाजवत होता. मग आता तो दार वाजवत होता, ती आंघोळ करत होती आणि दार उघडत नव्हती. म्हणून ती काय म्हणली, दार आतमधून लावलेलं आहे, मी काय करते आवरून त्या ठिकाणी येते. पण मात्र तरीसुद्धा त्यानं दार कसाबसा उघडला आणि आतमध्ये प्रवेश केला आणि आतमध्ये प्रवेश केल्यानंतर त्या महिलेला आंघोळ करताना लपून लपून पाहू लागला. आता त्या महिलेला आंघोळ करताना लपून लपून पाहू लागला आणि पाहत असतानाच त्या महिलेचे नको तसे व्हिडिओ आणि नको तसे फोटो मोबाईलमध्ये काढू लागला. आता त्या महिलेचे नको तसे व्हिडिओ फोटो त्यानं मोबाईलमध्ये काढले आणि त्या महिलेलाच तो ते व्हिडिओ आणि फोटो दाखवू लागला आणि सांगू लागला की तुझे बघ कसे फोटो काढलेत, कसे व्हिडिओ काढलेत. जर हे फोटो व्हायरल होऊ द्यायचे नसतील, जर हे फोटो दुसऱ्यांना दाखवू द्यायचे नसतील तर माझ्यासोबत संबंध ठेव, अशी थेट धमकी तो त्या महिलेला देऊ लागला. आणि तो त्या महिलेच्या ओळखीचाच होता आणि त्या गोष्टीचा तो गैरफायदा घेत होता. मग आता समाजामध्ये नाव खराब होईल, इकडं तिकडं नाव जाईल, म्हणून त्या महिलेनं त्या तिच्या धमकीला ती बळी पडली आणि ती जसं सांगाल त्याच पद्धतीनं करू लागली. आता एकदा सहन केलं, दोनदा सहन केलं आणि बघता बघता हा प्रकार मोठ्या प्रमाणात वाढला आणि घडलं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे आपल्या महाराष्ट्रामधीलच मुंबईतील मालाड परिसरामध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे आणि मालाड पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये राहणारी एक 35 वर्षीय विवाहित महिला आहे. ती तिच्या कुटुंबासह परिवारासह या मालाड परिसरामध्ये राहत होती. मग या ठिकाणी राहत असताना त्या महिलेची ओळख त्याच परिसरामध्ये राहत असलेल्या अकबर कांची नावाच्या तरुणासोबत झाली होती आणि त्यासोबत ओळख झाल्यानंतर ओळखीचं रूपांतर मैत्रीमध्ये आणि मैत्रीचं रूपांतर अशा पद्धतीनं बोलण्या चालण्यामध्ये मोठ्या प्रमाणात वाढलं होतं. मग 3 वर्षापूर्वी तो जो अकबर गांची आहे तो त्या महिलेच्या घरी गेला होता असंच कामानिमित्त. तेव्हा ती महिला आंघोळ करत होती आणि ती आंघोळ करत असल्याचं यानं लपून लपून शूटिंग केलं, फोटो काढले आणि तिला धमकी द्यायला सुरुवात केली आणि 3 वर्षापूर्वी ही गोष्ट सुरू झाली. आता ही गोष्ट 3 वर्षापूर्वी सुरू झाल्यानंतर त्यांना त्या महिलेला धमकवायला सुरुवात केलं, फोटो व्हायरल करतो, याला दाखवतो, त्याला दाखवतो, माझ्यासोबत संबंध ठेव नाही तर असं करतो, अशा धमक्या त्या महिलेला दिल्या. ती महिला मोठ्या प्रमाणात घाबरली आणि तो जे सांगतोय त्याच पद्धतीनं करत गेली. मग आता एकदा झालं, दोनदा झालं, तीनदा झालं, वर्ष झालं, 2 वर्ष झालं, 3 वर्ष झाले. या 3 वर्षाच्या कार्यकाळामध्ये 1.5 लाख रुपयाची रक्कम त्या आरोपीनं त्या महिलेकडून उकळलेली होती आणि 1.5 लाख रुपये तर उकळलेच होते, पण मात्र 8 लाख रुपयाचे म्हणजे 8 तोळे सोनंसुद्धा त्या महिलेचं त्या आरोपीनं उकळलेलं होतं आणि तरीसुद्धा त्याचं मन भरलेलं नव्हतं. एवढं सगळं करूनसुद्धा तो त्या महिलेला ब्लॅकमेलच करत राहिला आणि तिच्यासोबत त्याच पद्धतीनं करत राहिला. पण मात्र आता त्या महिलेकडं काहीही पर्याय नव्हता. तिनं सगळी रक्कम त्याला दिली होती, सोनं चांदी दागिनेसुद्धा दिले होते. आता तिच्याकडं काही राहिलं नव्हतं आणि ती या संपूर्ण प्रकरणाला मोठ्या प्रमाणात वैतागली होती, त्रासली होती. म्हणून तिनं तात्काळ जवळचं मालाड पोलीस स्टेशन गाठलं आणि घडलेला संपूर्ण प्रकार सांगितला. पोलिसांनी या संपूर्ण प्रकरणाची गांभीर्यानं दखल घेतली आहे आणि पोलिसांनी त्या आरोपी विरुद्ध रीतसर कारवाईसुद्धा केली आहे. पण मात्र ज्या पद्धतीनं समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये घटना घडतात, त्या महिलेनं कशा पद्धतीनं एवढा उशीर लावला तक्रार करायला? ज्या दिवशी घटना घडली आहे, ज्या दिवशी तिला धमकी दिली, त्याच दिवशी जर ती पोलीस ठाण्यामध्ये गेली असती, त्याच्याविरोधात तक्रार दाखल केली असती, तर कदाचित 3 वर्ष त्या महिलेला हा अन्याय अत्याचार सहन करावा लागला नसता. पण मात्र ती त्याला घाबरली होती, जर त्यानं बरं वाईट काही केलं असतं म्हणून ती शांत बसली होती असं सुद्धा काही जणांनी सांगितलं. पण मात्र अन्याय अत्याचार सहन केल्यापेक्षा तात्काळ ज्या दिवशी ज्या वेळी घटना घडते त्याच वेळी पोलीस ठाण्यामध्ये जायला पाहिजे. पोलीस त्या ठिकाणी दखल घेतील, आरोपीला शिक्षा देतील, पण काहीतरी कारवाई करतील. जर ती घटना सांगितली नाही तर एक ना एक दिवस त्रासाला कंटाळून वैतागून पोलीस ठाण्यामध्येच जावं लागतं असं सुद्धा काही जण सांगतात. आता या प्रकरणामध्ये ज्या पद्धतीनं घडलंय त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखावणं, कोणाचंही मन दुखावणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण ठिकाणी करत असतो.